तरुणाची चाकू भोसकून हत्या, दोन तरुणांना अटक. चेंबूर परिसरात तरुणाला भोसकून हत्या झाल्याचे CCTV समोर आले होते. या प्रकरणी CRFचे पोलिसांनी 12 तासांच्या आत दोन्ही आरोपींना बेड्या ठोकल्या आहेत. वाडवली गावात राहणाऱ्या विघ्नेश चांदले आणि आरोपी सुमित अंबोरेची जुन्या वादातून भांडणे झाली होती. 10 तारखेला रात्री सुमितने विघ्नेशला जरीमरी मंदिराजवळ बोलवले, तेव्हा त्याने सोबत अट्टल गुन्हेगार ओंकार मोरेला त्याची हत्या करण्याच्या उद्देशानं आणले. ओंकारने यावेळी विघ्नेश आणि त्याचा भाऊ प्रथमेशवर चाकूने हल्ला केला. यात विघ्नेशचा मृत्यू झाला. या प्रकरणी RCF पोलिसांनी गुन्हा दाखल करीत अवघ्या 12 तासांच्या आत सुमित आणि ओंकारला गोवंडी मधून अटक केली आहे. ही माहिती राजेश बाबा शेट्टी, सहाय्यक आयुक्त यांच्याकडून प्राप्त.
RCF police स्टेशनच्या हद्दीमध्ये एका हत्येचा गुन्हाची उकल झालेली आहे. नेमकं संपूर्ण प्रकरण काय, काय हत्या झाली होती आणि कशा प्रकारे आरोपीला अटक करण्यात आलेली आहे?
RCF police स्टेशनच्या हद्दीमध्ये जरीमरी मंदिर आहे वडवली गावामध्ये. तर तिथे राहणारे यातले जे मयत आहेत विघ्नेश चांदेल आणि त्याचा भाऊ जो आहे प्रथमेश नारायण चांदेल म्हणून, तर या दोघांचं जे आहे आरोपी सुमित अंबोरे आणि ओंकार मोरे यांच्यासोबत काहीतरी किरकोळ वाद झालेला होता आणि त्या वादावरून या दोघांमध्ये भांडण झालं होतं. त्या वादानंतर अमित आंबोरे आणि सुमित मोरे याने ह्या दोघा भावांना जरीमरी मंदिर जे आहे तिथे बोलावून घेतलं. त्यांना वाटलं की हे काहीतरी आता मिटवण्याच्यासाठी बोलवत असतील म्हणून ते तिथे गेले आणि तिथे गेल्यानंतर त्यांची परत बोलाचाली झाली. त्यावेळी मोरे जो आहे त्याने अचानक बोलता बोलता त्याच्या हातात एक त्याच्या खिशामध्ये जो लपवून ठेवलेला चाकू होता तो काढला आणि विघ्नेशच्या छातीमध्ये खुपसला. तर विघ्नेशला काही कळायच्या आत नंतर तो त्याचा भाऊ त्यावेळी त्याला वाचवण्यासाठी गेला, तर त्यावेळी त्याने त्यालाही हुलकावणी दिली, त्यालाही मारण्याची हे केली आणि त्यानंतर ते दोघेजणं तिथून पळून गेले. ते पळून गेल्यानंतर हा तिथे खाली पडला. खाली पडल्यानंतर मग याच्या भावाने आणि याला त्याला हॉस्पिटलाइज केलं. त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेल्यानंतर सायन हॉस्पिटलमधून ती इंटिमेशन पोलीस स्टेशनला आली. पोलीस स्टेशनला इंटिमेशन मिळाल्यानंतर घटनास्थळाला सिनियर साहेब स्वतः गेले, आम्हीही गेलो होतो आणि याबाबत मग कायदेशीर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू झाली. मात्र दोन्ही आरोपीने तिथे त्यांचे कोणतेही मोबाईल त्यांच्यासोबत नेलेले नव्हते किंवा कोणतेही पुरावे, फक्त घटनास्थळावर आपल्याला त्याने वापरलेला चाकू मिळालेला होता जो त्याने तिथेच टाकून दिलेला होता. तर तो चाकू मग आमच्या जे काही टेक्निकल टीम्स आहेत हा सगळा तपास सुरू झाला, गुन्हा दाखल करण्यात आला आणि त्याच्यानंतर तपासामध्ये आम्ही मग 4 टीम तयार केल्या. मग गुन्ह्याची माहिती वरिष्ठांना दिल्यानंतर अपर पोलीस आयुक्त श्री महेश पाटील साहेब त्यांच्या नेतृत्वाखाली DCP आमच्या नवनाथ ढवळे साहेब आणि मी स्वतः तसेच वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजकुमार घाटे साहेब आणि इथले जे PI crime आहेत समशेर तडवी साहेब आणि बागवान साहेब, त्याच्यानंतर टेक्निकल टीम जी आहे आमची, पोलीस उपनिरीक्षक खैरनार, तसेच याच्यामध्ये पोलीस उपनिरीक्षक गोल्हार आहेत, रमेश खपाले आहेत, मिलिंद खैरनार साहेब आहेत. तर यांच्या सगळ्या आम्ही टीम तयार केला आणि या टीम च्या अनुषंगाने या सगळ्या टीमने अथक मेहनत घेऊन यांचा ठाव ठिकाणा कुठे आहे, ते कुठे गेले असावेत याबाबत कंटिन्यू तपास सुरू केला होता. 12 तासानंतर आम्हाला त्यांची माहिती मिळाली की ते पाटील मैदान गोवंडी मुंबई या ठिकाणी आता ते येणार आहेत आणि अशी बातमी मिळाल्यानंतर मग त्या ठिकाणी पोलीस पथकाने पूर्ण सापळा रचला आणि ते तिथं आल्यानंतर आरोपींना आम्ही ताब्यात घेतलेला आहे. तर हा गुन्हा आहे हा घडला होता रात्री 12 तासामध्ये आम्ही आरोपी अटक केलेले आहेत. तर ही अत्यंत चांगली कामगिरी पोलिसांकडनं झालेली आहे या बाबतीत.
तर हा यातील जो आरोपी आहे तो हिस्ट्री शूटर असल्याचं माहिती मिळते. पटलावरचा आरोपी आहे. किती गुन्हे आहेत याच्यावर या अगोदर आणि किती मोठा आरोपी आहे जो आता ज्याला जेरबंद करण्यात आलेला आहे?
याच्यामध्ये ओंकार मोरे जो आहे याच्यावर यापूर्वी 4 गुन्हे दाखल आहेत. त्याच्यावर एक रॉबरीचा गुन्हा आहे, त्याच्यानंतर तिथे एक रेपचा गुन्हासुद्धा आहे आणि इतर 2 गुन्हे आहेत त्याच्यावर. आणि हा आता त्याचा तिसरा गुन्हा आहे. त्याचा जो सुमित अंबोरे आहे याच्यावरसुद्धा पूर्वीचा रेकॉर्ड आहे, याच्यावरसुद्धा 2 गुन्हे आहेत. तर हे पूर्वीचेच आरोपी आहेत आणि पूर्वीचं रेकॉर्ड असल्यामुळे त्यांची माहिती आम्ही उपलब्ध करून घेतली. मात्र टेक्निकल त्यांनी काहीच पुरावे ठेवले नव्हते. हे आरोपी असल्यामुळे पोलीस कसे त्यांच्यापर्यंत पोहोचतात याची त्यांना माहिती होती, त्यामुळे त्यांनी हे सगळे जे पुरावे आहेत ते सगळे नष्ट करायचा प्रयत्न केला होता.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा 8600000069.